नमस्कार बालमित्रांनो, मी RJ Kanchan. तुम्ही ऐकत आहात कवयित्री माया धुप्पड यांच्या बालकविता. जंगलचा राजा. सिंह म्हणाला, ऐका, मी जंगलचा राजा, मनात येईन तेव्हा वाजवीन मी बाजा. हत्ती आला मोठा गात गात गाणी, सिंह म्हणाला गाणारी हवी मला राणी. कोल्हा म्हणतो आहे काकडीस मी राजी, सिंह म्हणाला नको तुझ्यासारखे पाजी. टापा टाकीत आला घोडा दिमागदार, सिंह म्हणाला शत्रूची तुझ्यापुढे हार. फुलवून छान पिसारा आला सुंदर मोर, सिंह म्हणाला नाचा आणि करा शोर. हरिण आले धावत हलवीत शिंगे छान, सिंह म्हणाला ऐका तुम्हीच माझी शान, सिंह म्हणाला ऐका तुम्हीच माझी शान.